नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध.
आता आपल्याला अभिमानाने म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आपण बघू शकत आपल्या सेवेसाठी कंटिन्यू 24 तास सेवा देणारे पोलीस डिपार्टमेंट, त्यांना कुठलाही वेळ नसतो, कोणताही सण असो ड्युटी ऑन असते. यावेळेस आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आपले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्या डिपार्टमेंटमध्ये आलेले आहे राखी बांधण्यासाठी. सर, काय सांगाल संदर्भात?
पोलीस 24 तास सेवा देतो, कुटुंबाकडे वेळ देता येत नाही, स्वतःच्या सख्या बहिणींकडे वेळ देता येत नाही, त्यांच्याकडे जाता येत नाही. परंतु ह्या समाजात ज्या महिला आहेत, बहिणी आहेत, त्यांचंच आम्ही सख्या भाऊ आणि बहीण म्हणून नातं जोपासतो आणि त्यांच्याकडे एक सख्या बहीण, आई बहीण या नात्यानेच आम्ही बघतो आणि त्यांची सेवा करतो. त्यांचं संरक्षण करण्याची आमची जबाबदारी ते आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे खूप आनंद वाटतो आणि आनंद वाटला हे सर्वांचं प्रेम पाहून. एकच विनंती आहे, सध्या समाज माध्यमावर जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत समाजामध्ये दरी निर्माण करण्यासाठी, तर त्याच्याकडे कोणीही पण त्या जे धार्मिक भावना भडकवणारे जे काही स्टेटस व्हिडिओ आहेत ते कोणी फॉरवर्ड करू नका, त्याला लाईक करू नका, कारण पोलीस त्याच्यावर कारवाई करत आहेत, गुन्हे दाखल करतोय आम्ही. ही सर्वांना विनंती आहे, समाजामध्ये शांतता ठेवा. आजकाल जे काही वातावरण खराब होत आहे त्यावर सर्वांची जबाबदारी आहे, सर्वांनी संयमाने घ्यावं. प्रत्येक गोष्टीवर पोलिसांची नजर आहे, त्यामुळे विनंती आहे सर्वांनी एक शांतता ठेवावी. धन्यवाद.
मोठ्या प्रमाणात शांत ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि आपल्यासोबत आहे, काय सांगाल ताई?
नमस्कार, मी नंदाताई अशोक राजपूत, वाळूज MIDC police स्टेशनला आम्ही महिला दक्षिण समितीवर आहोत. म्हणजे ज्या महिला आलेल्या आहेत त्या इथल्या महिला दक्षिण समितीच्या आहे आणि आम्ही वारंवार म्हणजे जो काही सण असेल तो आम्ही इथं MIDC police स्टेशनला येऊन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं साजरा करतो. कारण की यांची ड्युटीच अशी आहे की कुठलाही सण त्यांना कधीही सण केला किंवा खाल्ला किंवा मुलाबाळात आहे असं आम्हाला कधी आठवत नाही. त्यामुळे आम्ही असं मानतो की आमचे सख्खे भाऊ आहेत, आम्ही त्यांना रक्षाबंधन असो, भाऊबीज असो, जे काही आपलं महाराष्ट्रीयन कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात आम्ही नेहमी पोलीस स्टेशनला येऊन त्यांचे आनंद, आमच्या आनंदामध्ये त्यांचाही आनंद असतो आणि त्यांच्या आनंदामध्ये आमचाही आनंद असतो. याच प्रकारे सर्वांनी आता साहेबांनी जसं सांगितलं की जे व्हायरल होता व्हिडिओ जे बी काही असतील ते, तर खरं तर आपण ज्या महिला आहेत दक्षिण समितीवरच्या, तर आपणही त्याची काळजी घ्यावी आणि आपणही त्यांना सपोर्ट करावा की अशा कोणत्याही व्हिडिओला बळी पडू नये किंवा कुठला आपल्याला एक हे मागतात, नंबर मागतात तुमचा OTP, की तो आहे तो द्या. असा कोणत्याही प्रकारे कोणी कोणाला मागत नसतं आणि मागितल्यावर आपणही तो द्यायचा नसतो, कारण मग तो दिल्यावर आपलं पूर्ण अकाउंट खाली होतं आणि आपण परत पोलीस स्टेशनला येतो. म्हणजे याला यांची काय, पोलीस स्टेशनची काही गलती आहे का? नाही, गलती आपली आहे. कुठलीही बँक आपल्याला आपला पिनकोड मागत नाही. तर सगळ्यांनी सतर्क राहा अशी माझ्या सगळ्यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.